जुन्नर तालुक्यातील उंब्रज येथे चार वर्षाच्या चिमुकल्यावर बिबट्याचा हल्ला झाला असून जखमी चिमुकल्याच्या उपचारासाठी नातेवाईकांनी टाहो फोडलाय. दरम्यान खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंनी या चिमुकल्या मुलाची रुग्णालयात भेट घेऊन तातडीने उपचार करण्याच्या सूचना दिल्यात. शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंनी संसदेत प्रश्न मांडल्यानंतर बिबट प्रजनन नियंत्रण धोरण लागू करण्याबाबत सरकारने समर्थता दाखवली. मात्र राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे आजपर्यंत प्रस्तावच दाखल झालेला नाहीये. त्यामुळे उत्तर पुणे जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळ सुरू असताना राज्य सरकार इतकं असंवेदनशील वागत असल्याबाबत डॉक्टर कोल्हे यांनी नाराजी व्यक्त करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पत्र देत तातडीने प्रस्ताव सादर करण्याची विनंती केली आहे. उत्तर पुणे जिल्ह्यात मानवावरील बिबट्याच्या हल्ल्यात विक्रमी वाढ झाली असून दोन वर्षात सत्तावीस जणांवर गंभीर हल्ले तर पाच जणांना ठार केल्याच्या घटना घडल्याने बिबट्याच्या हल्ल्याने शेतकरी वर्गात दहशतीचे वातावरण आहे.
तातडीचा अहवाल केंद्र डी जी फॉरेस्टने हा मागवून घेतलेला आहे. त्यामुळे या बाबतीत सुद्धा आता ही जी वेगळी केस समोर आलेली आहे की यामध्ये पुढे जाऊन जर काही न्यूरोलॉजिकल डेफिसिट दिसली, जर हायर मेंटल फंक्शनच्या बाबतीत जर दिसली, तर याच्या रिहॅबिलिटेशनची जबाबदारी सुद्धा वन विभागाला घ्यावी लागेल. या बिबट मानव संघर्षाची ही एक आफ्टर इफेक्ट म्हणून याचा पाठपुरावा मी स्वतः करतो.
साहेब, पकडलेले बिबटे कुठेतरी भीमाशंकरला सोडतात, ते बिबटे पुन्हा येत आहेत. ही सगळी बनवाबनवी आहे.
वाणी साहेब, मी आपल्याला हेच सांगू इच्छितो की बिबट हा शेड्यूल ए मधला प्राणी आहे. तो शेड्यूल ए मध्ये येतो. वाघ हा आपला राष्ट्रीय प्राणी असल्यामुळे बिबट हा शेड्यूल ए मधला प्राणी आहे आणि त्यामुळे कोणत्याही विभागाला या संदर्भामध्ये ॲक्शन घेत असताना मर्यादा येतात. जो मूळ प्रश्न सोडवायचा, खरं तर हा प्रश्न दोन हजार पाच पासून जेव्हा बिबट्यांचा हा वावर आपल्या भागात वाढायला लागला, दिसायला लागला, यानंतरच या ही पावलं उचलायला हवी होती. पण हे आपण सातत्यानं पाठपुरावा करून आता इथपर्यंत पोहोचलो आहोत की आधी ज्या संदर्भात चर्चा सुद्धा घडत नव्हती ती मागच्याच अधिवेशनामध्ये डी जी फॉरेस्टने शेवटी थेट अहवाल मागवलाय आणि जुन्नर फॉरेस्ट विभागाने, जुन्नर वन विभागानं एक त्याच्यावरची संपूर्ण डॉकेट हा प्रस्ताव हा संपूर्ण राज्य शासनाकडे दिला. आता राज्य शासनाने तो केंद्र शासनाकडे पाठवून राज्य शासनाने हे आग्रहाने करावं लागेल, कारण एका एवढ्या वनक्षेत्रामध्ये चारशे ते पाचशे बिबटे, बरं याच्यामध्ये हॅबिटॅट बदलली आहे. आपण या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर आपल्याकडे ऊसाची लपण आहे, उसाच्या लपण असल्यामुळे, फेवरेबल वातावरण असल्यामुळे जिथं आधी दोन पिलांना जन्म दिला जात होता, आज बिबट्याचे जवळपास चार याला कब्जला जन्म दिला जातो. या पद्धतीने ही संख्या वारंवार वाढत चालली आणि त्यांच्यावर मर्यादा ही येते की जर बिबट्याने मानवावर हल्ला केला, बिबट मानव संघर्ष झाला, तर तो बिबट आयसोलेशनमध्ये जातो, तर त्याला रेस्क्यूमध्ये ठेवलं जातं. पण जर तो हल्ला न होता नुसता दिसलेला बिबट हा जर पिंजऱ्यात पकडला तर कायद्यामुळे त्यांचे हात बांधलेले आहेत.
साहेब, सुस्तावलेलं वन विभाग समजू शकतो, स्टाफ कमी, शासन केंद्र शासन लक्ष देत नाही. जुन्नर तालुक्यातील किंवा या सगळ्या मतदारसंघातील तुम्ही सगळी राजकारणी मंडळी राजकीय मतभेद वगळून एकत्र येऊन शासनाचं लक्ष वेधण्यासाठी एखादा मोठा मोर्चा का काढत नाही?
तर शंभर टक्के मी आता त्याच्यामध्ये केवळ मोर्चा म्हणण्यापेक्षा जिथे प्रश्न सुटणार आहे ती गोष्ट आपण करतो. म्हणजे आता मोर्चा कशासाठी काढायचा, तर हा अहवाल मंजूर होण्यासाठी काढायचा आहे. मग तो अहवाल मागवण्यासाठीचा जो सगळा फॉलोअप आहे की केंद्र शासनानेच राज्य शासनाकडे अहवाल मागवला आहे की हो आम्हाला मान्य आहे की बिबट्याचं प्रजनन नियंत्रण जर करायचं असेल तर तुमचा काय प्लॅन ऑफ ॲक्शन आहे आम्हाला पाठवा, इथपर्यंत मी नेऊन दिलेलं आहे. आता राज्य शासनाने फक्त तो अहवाल वर पाठवायचा आणि ते जर होत नसेल तर तुम्ही म्हणता त्या पद्धतीने शंभर टक्के होत मोर्चा काढावा लागेल. आत्ताची स्टेज जर आपण बघितली तर अहवाल वन विभागाने महाराष्ट्र राज्य शासनाकडे मागच्याच अधिवेशनात सबमिट केलेला आहे. दुर्दैवानं महाराष्ट्र राज्य शासनानं अजून तो अहवाल वर पाठवलेला नाही.
साहेब, तो वर पाठवला जाईल का नाही त्यात पण शंका आहे.
मी आजही माननीय मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केलेली आहे आणि जर हे केलं केलं नाही तर त्या संदर्भात शंभर टक्के आंदोलन उभारावं लागेल. कारण हा शेवटी जीवन मरणाचा प्रश्न आहे. निवडणुका, पद, लोकसभेच्या जागा वाटप हे सगळं नंतर होऊ शकतं, आधी माणसं वाचली पाहिजे.
मी नसलं काय
ही प्रत्येकाची भूमिका.
सकाळी ते सातपुते साहेब कोण होते त्यांना फोन लावला का असं आज झाले तुम्ही या. ते म्हणतात मला टाइम नाही, तुम्हीच तिकडे या आमच्याकडे ऑफिसला या तिकडं.
ऑफिसला बोलवलं. त्याच्यानंतर मग
सातपुतेंना सूचना दिल्यात,
हा
नंतर नंतर आम्ही आक्रमक झाल्याच्या नंतर सातपुते साहेब नंतर आले
सातपुतेंकडून तुम्हाला सूचना आल्या की नाही अजून?
हे साहेब रातच्यापासून उभे.
नंतर.
तुम्हाला सातपुते साहेबांच्या काय सूचना आल्या?
हां.
सूचनेनुसार ट्रॅप करण्यासाठी आपण पिंजरे वगैरे लावले.
नाही नाही, मदतीच्या संदर्भात काय,
मदत सगळा खर्च करायला तयार आहे पण.
केव्हा पोहोचेल? त्यांना अजिबात त्रास होता कामा नये आणि ती मदत मी स्वतः
हो.
नाही.
बोललेलो डी सी एफशी, तुमच्याकडून कुठे सहकार्य असू
आणि ऐका ना साहेब, बाळ व्यवस्थित होईपर्यंत आम्ही इथून हलवणार नाही.
काही काळजी.
हल्ल्यांच्या घटना वाढत आहेत, त्याकडे कसं?
बिबट्यांच्या घटना, बिबट मानव संघर्षाच्या घटना या वारंवार होतात आणि या संदर्भामध्ये मी मागच्या अधिवेशन काळातही पर्यावरण मंत्र्यांची पुन्हा एकदा भेट घेतली. यापूर्वी सुद्धा संसदेत मी हा मुद्दा आग्रहानं मांडला की बिबट प्रजनन नियंत्रण ही याच्यावरचा हा सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे आणि त्या संदर्भामध्ये डी जी फॉरेस्ट असेल, पर्यावरण मंत्री असेल, यांची दोघांची भेट घेतल्यानंतर डी जी फॉरेस्ट यांनी महाराष्ट्र सरकारकडे हा प्रस्ताव मागितला. वन विभागानं हा प्रस्ताव खरं तर महाराष्ट्र सरकारला मागच्या अधिवेशन काळात सादर केला.
परंतु कदाचित महाराष्ट्र सरकार किंवा सरकारमध्ये सामील असलेले पक्ष सध्या निवडणूक आणि उमेदवारी आणि जागा वाटप याच्यात जास्त कदाचित व्यस्त असल्यामुळे त्यांना सर्वसामान्य नागरिकांच्या आयुष्याशी निगडीत असलेला हा प्रस्ताव अजून केंद्राकडे पाठवायला वेळ मिळालेला दिसत नाही आणि हा प्रस्ताव अजून पाठवलेला नाही. मी आजही माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केलेली की हा प्रस्ताव तातडीनं पाठवावा आणि ज्या पद्धतीनं केरळमध्ये हत्ती आणि मानव संघर्ष होतो त्या हत्ती आणि मानव संघर्षाच्या अनुसरून राज्य आपत्ती क्षेत्र हे तिथे घोषित करण्यात आले, त्या पद्धतीनं बिबट मानव संघर्ष ही राज्य आपत्ती घोषित करावी आणि हा जो बिबट प्रवण हे जे संपूर्ण क्षेत्र आहे खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूर तालुक्यातलं, या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये विशेष निधी असेल, विशेष मनुष्यबळ असेल, विशेष साधन सामग्री असेल, याचा तातडीनं पुरवठा करण्यात यावा. या संदर्भातली मागणी सुद्धा मी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे केलेली आहे. आणि केरळच्या धर्तीवर हे राज्य शासनाच्या अखत्यारीतला विषय आहे, त्यामुळे राज्य शासनानं याही गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा. आणि त्याचबरोबर एक अत्यंत महत्त्वाची मागणी अनेक महिने आम्ही करतो ती म्हणजे दिवसा थ्री फेज लाईट देण्याची. जर विदर्भातल्या व्याघ्र प्रकल्पांच्या आजूबाजूच्या गावांना दिवसा थ्री फेज लाईट मिळते, तर बिबट प्रवण क्षेत्रामध्ये एका दहशतीच्या सावटाखाली वावरणारी आमच्या भागातली सुद्धा माणसंच आहेत, आम्हाला सुद्धा या संदर्भातली थ्री फेज लाईट मिळाली पाहिजे. आणि हीही गोष्ट राज्य शासनाच्या अखत्यारीत आहे, त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्र राज्य शासनानं यावर तातडीनं याची दखल घेऊन याचा गांभीर्यानं विचार केला पाहिजे.